मित्र, आज आपण बिजोरी निमगाव फाटीवरती जे मैदान होतं स्वाभिमानी केसरी, त्या मैदानातले तीन नंबरचं मानकरी रायफल आणि सुदाम. आपण रायफलच्या टीम कडे. नमस्ते भैया, आज कशी काय रायफल आणि सुदामची गाडी कशी काय पळाली?
नमस्ते. गाडी चांगली पळाली. गट मी पाच नंबर तासानं काढला आणि फायनलला दोन नंबर तास होतो.
आणि खांदा पलट पलटला बी तुम्ही आणि तिने फेऱ्याला तुम्हीच गाडी मारली.
पळलाट लागी फायनलला. हो, मी सांगली.
होय स्वतः. आणि माझ्या मते मैदानात बी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही झाला होता,
हो, मी चालतो सगळ्यात पहिले.
होय ना?
हां,
अं, काय सांगाल, कशी काय गाडी पळाली?
गाडी पहिली पळालेली आहे बोशाला दोन नंबर गेलता आम्ही तिथं.
हां,
त्याच्या आज गाडी घातली होती, पळाली गाडी चांगली.
बऱ्याच दिवसात.
हां, बऱ्याच दिवसात.
आणि तसं हेच नियोजन करावं असं काय तुमच्या डोक्यात तुमच्या?
नाही, इकडं मैदान असलं की आपलं सुदामच घालायचा, म्हणजे घालतोच.
हां अं,
पैरे लय बघत बसायचं नाही, माणसात कसं चव जाते. नवीन बैल हुडकायला वेळ लागतो आणि तो बैल आपल्याला पुरतोय, कमी पळतोय किंवा उघड्यावर पळत नाही, दोन्ही खांदी कमीत कमी आतला तरी पासावा असा भेटत नाही.
बर हां
हे बैल कसं दोन्ही खांदे आत नसलं तरी टेन्शन नाही.
हां
कडन बी बैल पळतो, पण दोन्ही खांदा आत नसला तरी टेन्शन नाही आपल्याला. आपला बैल कडन पळतो दोन्ही खांदा.
माहितीचा बैल.
हां, आपल्याला माहितीचा बैल आहे, त्यामुळं विश्वास द्या जोगा.
उलट तुम्ही आता फायनलला खांदा बदलल्यानंतर गाडीला जास्त स्पीड लागला असं माझ्या निदर्शनास आलं.
हो, लागलं की लागलं.
लागलं ना? तसं आटीतटीचा फायनल झाला.
हा, ठीक आहे.
हम्म?
हा,
अं, निकाल व्यवस्थित बघून दिला का?
निकालाला थोडी झाली गडबड त्यांची.
हां, ड्रोन वगैरे बघितला नाही का?
ड्रोन ही बघितला नाही, पण काय आता संघटना थोड्या दिवस रजेव आहे, त्यामुळं मैदानात असं होत.
हम्म. जो दिल ती निकाल, पण त्याच समाधान आहे.
हां, होतंयच मैदानात. कारण की आता आजचं तिसरं मैदान आहे.
हां
मी जर आज बी भांडलो असतो तर म्हणणार ही मैदान ह्याला भांडायची सवय लागली.
हां हां
वागजला भांडू भांडू तिथं गावा गाव आलं. खांडजला दिवशी भांडलो सामन्यासाठी, तिथं गावा गाव आलं.
हां
पुन्हा वेनवडीला भांडलो, तिथं एक नंबर गेलतं, तिथं बी आपलं ऐकून घेतलं नाही.
हं,
पहिल्या सीमेत पडलेलो, फायनलला गाड्या झुपल्यानंतर पहिल्या सीमेला सामना आहे म्हणून सांगितलं.
हं. बर.
बरं चालतंय, मान्य आहे, मित्राचीच गाडी होती, तो म्हणला तुझीच पळव.
आणि आजचा काय तुम्हाला फायनलचा काय मान्य आहे?
आता कसं त्यांना थोडं बघायला पाहिजे होतं, कारण की सीमेला जसं बघितलं की पुढं उतरण्या दोन गाड्या लॉबी होत्या, त्यांना बाद दिलं. पण फायनलात बी थोडा वेळ देऊन बघायला पाहिजे होतं, लगेच बक्षीस असं पुकारलं त्यांना, थोडं गडबड केली थोडी.
कुठल्या काय गाड्या लॉबी होत्या का?
हा, काय गाड्या लॉबी होत्या, थोडा गडबड केली त्यांना निकाल बघण्यासाठी.
काय गाड्या लॉबी होत्या का? ठीक.
बरं, आम्हाला बी कळलं असतं ना हाय का नाही लॉबी, सहानिशा झाली असती, पण ते त्यांना बघितलं नाही.
हां बरं, ठीक आहे. असू द्या, गुलाल झाला बा, ते ते बी महत्वाचं आहे.
समाधान आहे, लय रखरख बसत नाही, समाधान.
हं?
फक्त निकाल रास्त द्यावा एवढीच इच्छा असते.
बर. साहिल, काय सांगाल?
काही मैदान झाले व्यवस्थित, काही नाही.
हं.
तीन नंबर केला आणि गाडी चांगली पळते आणि अजून इथून पुढे बी पुढे.
<laughs> तुम्ही फक्त लाका बैलदाराला बोलायचं म्हणलं की व्हायचं पाठीमागं आहे. धीरज काय सांगशील?
काय सांगाल, गाडी चांगलीच पळते आणि या गाडीनं आधी पण अं, दोन नंबर केलेला आहे.
हा बर.
आणि भैयाचा फो भैयाला मी स्वतः फोन केला होता की भैया इथे गाडी हाणायची आपल्याला.
हा
भैयाचा शब्द आला हाणू काय, म्हणजे असं त्यांनी पण अं, भैयानं हे केलं नाही की नाही माझा पायरा झाला आहे. मी दोन तीन जणाला फोन केलं, त्यांनी सांगितलं की आईला पायरा नाही, आमचा पायरा झालेला आहे, पुढलं मैदान हाणू. पण नंतर भैयाला मी एक फोन केला, भैयाला म्हणलं मला बैल द्यायला लागतोय. भैयाने एका शब्दावर बैल दिला. आणि भैयानं आधी पण अं, नियोजन केलं होतं आणि हे नंतर नियोजन ही तुम्हीच केलं गोलब त्या. आणि तुम्हाला मी विचारल्यानंतर तुम्ही म्हणला की आईला भैयाचं सामान्य भैया आहे.
आता भैयाचं कसं आहे, तो सर्वसामान्य, आपण सर्वसामान्य, सर्वसामान्यांचा विचार करणारा भैया आहे.
आणि भैया स्वतः गाडी दोन तीन मैदानं सुद्धा फायनलला भैयानंच ठेवला आणि त्यांच्या बैलाबरोबर बी त्यानंच सुद्धा फायनलला ठेवला आणि गाडी घरची असल्यानेच पळत पळाली.
भैयाने आपल्या शब्दाला मान दिला,
मान दिला, हां मान दिला. का सांगू का, ह्या शब्दात शब्दाला किंमत आहे क्षेत्रात. कसं आहे नाही हम्म.
शब्दाला किंमत. बरोबर. अं, भैया ही गाडी पुन्हा एकदा पळताना दिसेल का?
हम्म. दिसणार की दिसणार
शब्दाला मान आम्ही लय जणांना पैर झाला.
कुठल्या तुमच्या भागात मैदान असेल किंवा इकडच्या भागात मैदान असेल?
नाही दिसणार गाडी पळताना. मातीच्या रानात तर गाडी जास्त पळते, चढाचं राहणार तरी गाडी चांगली पळाली.
हा पुन्हा काय सांगाल भैया आजच्या गुलाला विषयी किंवा काय काय तुमचं काय मत आहे?
मग कसं आहे, आता शब्दाला किंमत देणारी माणसं थोडी कमीच आहेत.
बर.
त्यातला सुद्धा मी काय ती आपल्या शब्दाला किंमत देते.
हा
म्हणजे युनुस असेल, धीरज असेल, शब्दाला किंमत, अशी थोडीच माणसं आहेत. जगदाळ ज्वेलर्सचा नांद्या, काय जण असे आहेत आशावर ठेवणारे भरपूर आहेत.
हा हा हा
आपण गाडीत आणू, पळवू, करू नियोजन, मैदान बघ, असे बोलणारे लय आहेत, पण पायरा कोण देत नाही.
हा
आणि आता असा कंडिशन झालेली आहे आपल्या बैलाची की मी ज्याला बैल मागितला होता त्यांना मला त्यावेळी दिला नव्हता आदतमध्ये दुष्यात, पण आता तीच मला मागतात, पैसे किती द्यायचं म्हणतात, देतो की मी म्हणतो.
आणि पायरा दिला तरी आधी बर बर
त्यांचा शब्द वापरायचा आता, त्यांचा शब्द वापरायचा.
बर
आणि आपण एका शब्दावर बऱ्याच जणांना बैल घेऊन गेलो, एक रुपया घेतलेला नाही, पण त्यांच्या दावणीला बैल पळतात, अजून आपल्याला बैल दिला नाही.
बर.
आपण काय अजून कुठं बोलून दावलेलं नाही, पण बघू आता त्यांच्या मनात इच्छा असली तरच आपल्या बैल पायऱ्यात पळेल, आणि नसली तर काय अडचण नाही. माझं चाललंय चांगलंच,
म्हणजे बरीच लोक बैल पळायला लागल्यानंतर परत शब्द बदलतात.
बदलतात. आता आपल्या बैलाला काय अडचण नाही. मी तर कधीच असं नाराजच नाही बैला, कुठं जाऊन द्या, आपल्याला एक नंबर तास असला तर मी झोपतोच गाडी.
हा होय ना.
हो, वडूजला गेलतो, गट सेमी फायनल डावा खान तिन्ही फेर कडनं. आरबवाडीला गेलतो, डावा खान दोन नंबर तासात निघलं गट सेमी फायनलला, डावा खान कडनच पळालो, एक नंबर केला आरबवाडीत.
हम्म.
बोशाला गेलो, गट सेमी डावीनं काढला, फा गट फायनल डावीनं आणि सेमी उजवीनं कडनं काढला होता. इथं पण
तुम्ही जेवढं बोलताय ते रायफल ऐकतो बघा कांत्याने कसं होतं.
त्याला ऐकणारच.
मुख्यचित्राबाला पण कळतं तात्या, असं नाही की मालकालाच कळतं.
अहो आतापर्यंत नाही, आतापर्यंत आदतची साहित्यात बैल केलेली भरपूर आहेत क्षेत्रात.
<laughs>
हा
भरपूर आहेत, पण त्यांना अजून स्वतःहून कधी म्हणले नाहीत की भैया आपली गाडी आणू.
हा.
पण मला कधी काळ्या रातचा फोन केला तर मी गाडी हाणायला जात होतो.
बर.
आदतची सायदात बैल केली अशी भरपूर आहेत, त्यांचं नाव कोणाचंच घेणार नाही मी, अशी भरपूर आहेत. आणि त्यांना बी एक दोघांना बैल मागितला, पण अजून काय कोणी दिलेला नाही. आणि नाही हां मिळत नाही.
सर्वसामान्याला पैरे मिळत नाहीत गुलाब.
आणि मी काय कुणालाच पैसे देऊ शकत नाही.
हम्म.
काय म्हणजे असलं तरी देणार नाही. का तर त्यांना जर किंमत नसली, म्हणजे इज्जत, ह्यानं आपल्यासाठी काय केलंय ते काय केलंय मला माहीत आणि त्यांना माहीत आहे.
बर बर.
फक्त त्यांना जाण पाहिजे, त्याची जाण पाहिजे त्या मालकांना.
त्याची जाण पाहिजे. हम्म.
त्यांना नसला याचं तर काय सुद्धा अडचण नाही माझी, मी हाय या समाधानी आहे.
जाणीव जर जाणीव ठेवलं तर क्षेत्र चांगलं आहे, जाणीव नाही ठेवलं तर मग बरोबर.
हा क्षेत्र चांगलं.
आणि जो जाणीव ठेवतोय ना, खरं सांगतो मी, त्याचा बैल चर्चेत राहतो, गुलालात राहतो.
हम्म राहत नाही, आम्ही हार झाली तसले नाही, नाही खाली बघत नाही, हार झाली की झाली, विचार नाही.
भले चार मैदान मार खाईल, परंतु चढ उतार. हा
घरनंच वैरण पाणी सगळं फुल असतं, बैल इथंच जोगवायचा, निवांत आराम इथंच करायचा आणि सगळं मैदान बघून जायचं. घरी जायचं रखरख करायचं, तक त्याच्यावर राग काढायचं, असलं काय गोष्ट नसते.
हा
आणि काढतच नाही आपण बैलावर कधीच राग.
होय.
लय समाधान आहे. दुसऱ्यांना घडवून दिलेत आपण आणि आपल्या घरी घडत नाही. दोन वर्ष वाया घालवली पण घडवलाच.
बरं.
हो
निश्चितच रायफलचं भवितव्य उज्ज्वल आहे, तुमच्या टीमचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि टीम जगती,
हो, टीम जगती टीम.
एका माणसाचं काम नाही तर ही संपूर्ण टीम काम करत असते.
हा
टीमपेक्षा ही दोन लय झाटते असं तात्या.
त्यामुळे आणि ही काळू बाळू तुमची आणि लहान मुलांचं पण मुलाखत घेत नाही म्हणून बोलत नाही.
हा,
तर अशी शुभेच्छा असतील तुम्हाला. आपण इथेच थांबूया.
धन्यवाद.